बोरगाव. शिक्षण मंत्र्यांची अचानक शाळा भेट, गुणवत्तेची केली थेट तपासणी. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी एकोणावीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव येथे अचानक भेट देत वर्गात जाऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची थेट पाहणी केली. राज्यभरात राबवण्यात येणाऱ्या निपुण भारत अंतर्गत निपुण महाराष्ट्र उपक्रमाच्या अंमलबजावणीचीही प्रत्यक्ष पडताळणी केली. शिक्षण मंत्र्यांनी शाळेतील पहिली ते तिसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांशी संवाद साधत पाढे, कविता, लेखन, गणना, प्रकट वाचन आदी शैक्षणिक बाबी तपासून पाहिल्या. एका विद्यार्थ्याने वाचन करताना अडखळल्याचे पाहून त्यांनी त्याच्याशी संवाद साधत त्याला संपादनक्षम पातळीवर आणण्यासाठी शिक्षकांनी विशेष लक्ष द्यावे असे स्पष्ट निर्देश दिले. यावेळी त्यांनी शाळेच्या स्वच्छतेचा, परिसराच्या नीटनेटकेपणाचा, स्वच्छतागृहांच्या स्थितीचा, शुद्ध पिण्याच्या पाण्याच्या उपलब्धतेचा, शालेय पोषण आहाराच्या दर्जाचा व शालेय रंगरंगोटीचा आढावा घेतला. पोषण आहाराची चव शिक्षकांनी आधी चाखावी आणि त्यानंतरच विद्यार्थ्यांना तो वितरित करावा अशी सूचना त्यांनी केली. शिक्षणाच्या गुणवत्तेत सातत्याने सुधारणा घडवून आणण्यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. निपुण महाराष्ट्र उपक्रम केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात यशस्वीरित्या राबवला जावा असे स्पष्टपणे सांगून त्यांनी अंमलबजावणीच्या दृष्टीने महत्त्वाच्या सूचना दिल्या. गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संवाद साधत त्यांनी नियमित शाळा भेटी देऊन उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवण्याचे निर्देश दिले. तसेच भौतिक सुविधा आणि अन्य अडचणी असल्यास लेखी निवेदन सादर करावे असे सांगून त्यांनी समस्या त्वरित सोडवण्याचे आश्वासनही दिले. मंत्री दादाजी भुसे यांनी विद्यार्थ्यांसाठी खास खाऊ घेऊन येत सर्व विद्यार्थ्यांमध्ये त्याचे वाटप केले. शाळेच्या कार्यपद्धतीबाबत समाधान व्यक्त केले. प्रकरण न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.